गुलाबाच्या झाडाला आज आपण हे जे खत तयार करून देणार आहोत याच्या वापरामुळे झाडाला भरपूर असे नवीन फुटवे येऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. कारण या खतामध्ये झाडाला आवश्यक असणारे सर्व पोषक तत्वे ही मुबलक प्रमाणामध्ये असणार आहेत. आणि मुख्य म्हणजे हे जे आपण खत तयार करणार आहोत त्यासाठी घरातीलच एका वस्तूचा वापर आपण करणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्यापासून खत कसे तयार करायचे, त्याचा झाडांना वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा या सगळ्या विषयीची माहिती आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर गुलाबाच्या झाडावरती जेव्हा नवीन फुटवे येतात किंवा कळ्या यायला सुरुवात होत असते तेव्हा झाडावरती कीड ही लवकर लागते. तर अशा वेळेस झाडावरती कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. खत तयार करण्यासाठी आज आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या या डाळीचा वापर हा करणार आहोत. मी या ठिकाणी ही मसूरची डाळ ही घेतलेली आहे. जर मसूरची डाळ नसेल तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही डाळीचा वापर हा करू शकता. डाळीमध्ये हे नायट्रोजन, कॅल्शियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर करून जर खत तयार करून आपण झाडांना दिलीत तर झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरती नवीन फुटवे येऊन ज्या फांद्या तयार होतात त्या सुदृढ आणि मजबूत होण्यासाठी देखील ही मदत होत असते. याच्या वापरामुळे झाडांना कळ्या आणि फुले देखील त्यामुळे जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी मदत होत असते. आता या डाळीपासून आपण दोन प्रकारे खत तयार करून झाडांना देणार आहोत. तर ते कसे तयार करायचे हे आता आपण पाहूया. आता ही जी डाळ घेतलेली आहे याचा वापर झाडांना खत म्हणून कसा करायचा, तर दोन प्रकारे तुम्ही याचा वापर हा झाडांना करू शकता. सगळ्यात आधी ही जी डाळ आहे ती मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आणि ही जी आपण पावडर तयार करून घेतलेली आहे ती मातीमध्ये मिक्स करून तुम्ही याचा खत म्हणून वापर करू शकता. याचा वापर देखील हा सारखा न करता महिन्यातून एकदाच हा करायचा आहे आणि ते देखील झाडांना देताना हे प्रमाणशीरच द्यायचे आहे. गुलाबाच्या झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी झाडाला खते देणे हे जसे आवश्यक आहे तसेच झाडाची छाटणी करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. गुलाबाच्या झाडाला ही वर्षभर फुले येत राहतात. झाडावरती एकदा फुले येऊन गेल्यानंतर पुन्हा नव्याने फुले येण्यासाठी झाडाची छाटणी करणे हे आवश्यक असते. छाटणी करताना झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने 4 ते 5 इंच ह्या कट कराव्या. असे केल्यामुळे त्या फांदीवरती खालच्या बाजूने खूप सारे नवीन फुटवे येतात. झाडांना फुले देखील जे नवीन फुटवे येतात व त्याच्यावरती ज्या फांद्या तयार होतात त्याच्यावरतीच ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. जुन्या फांदीवरती कळ्या ह्या जास्ती प्रमाणामध्ये ह्या लागत नाहीत. गुलाबाच्या झाडावरती अशा प्रकारे नवीन फुटवे आल्यानंतर किंवा जेव्हा कळ्या यायला सुरुवात होत असते तेव्हा कीड देखील ही लागण्याची शक्यता असते. त्यामुळे झाडावरती कोणत्याही एखाद्या घरगुती कीटकनाशकाचा तुम्ही फवारा करू शकता. त्यामध्ये तुम्ही ज्या कांद्याच्या साली आहेत त्याच्यापासून पाणी तयार करून जर त्याचा फवारा जरी केला तरी गुलाबाच्या झाडावरती कीड ही लागणार नाही. हे पाणी तयार करण्यासाठी ज्या कांद्याच्या साली आहेत त्या एक दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी जे तयार पाणी होते ते एखाद्या कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यातील कण हे स्प्रे बॉटलमध्ये अडकणार नाहीत. गाळून घेतल्यानंतर जे पाणी आहे त्याच्यामध्ये तितकेच अजून पाणी मिक्स करून त्या पाण्याचा जरी फवारा तुम्ही या गुलाबाच्या झाडावरती म्हणजे या नवीन फुटव्यावरती जर केलात तर झाडावरती कीड ही लागणार नाही. आणि हे जे कांद्याच्या सालीचे पाणी आहे त्याच्यामुळे देखील झाडावरच्या ज्या कळ्या आहेत त्या मोठ्या होण्यासाठी, उमललेली जी फुले आहेत त्यांचा रंग हा गडद होण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. कांद्याच्या सालीचे जे पाणी आहे ते कीटकनाशक म्हणून जसे काम करते तसेच खत म्हणून देखील याचा वापर
केला जातो.
दुसऱ्या प्रकारामध्ये ही जी डाळ आपण घेतलेली आहे ती 2 ते 3 तास ही पाण्यामध्ये ही भिजत ठेवायची आणि 2 तासानंतर डाळीमधील जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर तुम्ही खत म्हणून हा करू शकता किंवा या तयार झालेल्या पाण्याचा फवारा जरी तुम्ही झाडावरती केलात तरी झाडाची पाने ही हिरवीगार चमकदार होण्यासाठी ही मदत होत असते. आता हे जे पाणी आहे तेवढे काढून घेऊन अजून तितके साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपल्याला खत म्हणून झाडांना करायचा आहे. मी तयार केलेली जी पावडर आहे ती झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे किंवा वरच्या बाजूची जी माती आहे ती 1 ते 1.5 इंच ही काढून घेऊन त्याच्यामध्ये ही पावडर मातीमध्ये व्यवस्थित ही मिक्स करून द्यायची. आता ही जी तयार केलेली पावडर आहे ती किती प्रमाणामध्ये द्यायची, तर 10 ते 12 इंचाची कुंडी असेल तर 2 चमचे आणि त्यापेक्षा छोटी म्हणजे 8 ते 10 इंचाची असेल तर 1 चमचा या प्रमाणामध्ये याचा वापर महिन्यातून एकदा हा आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खते तयार करून जर या गुलाबाच्या झाडाला दिलीत तरी देखील झाडावरती भरपूर अशी फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.